नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन बाजारभाव. लातूर, उदगीर असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट असेल बीड, उस्मानाबाद, सोलापूर, अमरावती, नागपूर, अकोला, वाशिम, लातूर, बीड या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन लेटेस्ट मार्केट रेट काय आहे, आजचा सोयाबीन बाजारभाव काय, लातूर या ठिकाणी सोयाबीनला बाजारभाव काय मिळाला आहे, बीड या ठिकाणी आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे, भिवापूर भिवापूर या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असेल बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली, नांदेड, उस्मानाबाद, बीड, परभणी या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला जर नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिलं मार्केट बघण्याआधी चॅनलला जर तुम्ही अजून लाईक केलं नसेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे या ठिकाणी आज एकूण सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. हिंगणघाट आठशे वीस क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार शंभर ते चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी एक्केचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट दोन म्हणजे पंचेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. लातूर तेवीसशे दोन क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. लातूरमध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसांमध्ये चांगला वाढलेला आहे. लासलगाव पाचशे सत्तर क्विंटल आवक आले आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव या पिकाला लासलगावमध्ये सोयाबीन या पिकाला मिळाला आहे. पाचशे सत्तर क्विंटल आवक असली बाजारभाव चाळीस ते पंचेचाळीस रुपये स्थिर आहे. बुलढाणा एकशे पंधरा क्विंटल आवक आली आहे. सदोतीसशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बुलढाणा या शहरामध्ये आहे. एकशे पंधरा क्विंटल आवक असली तरी त्रेचाळीस सदोतीस ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. परभणी पंधरा क्विंटल एकशे पंधरा क्विंटल आवक आले आहे. चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणी या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट भिवापूर आज सर्वाधिक आवक आली होती सहाशे चौसष्ट क्विंटल, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये उच्चांकी बाजारभाव भिवापूर या ठिकाणी मिळाला आहे. भिवापूरमध्ये कापूस, सोयाबीन, तूर या सर्व पिकाला चांगला बाजारभाव मिळत आहे. चाळीस ते पंचेचाळीस रुपये बाजारभाव भिवापूर या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केटमध्ये राहता चार हजार चारशे, सिल्लोड चार हजार, परभणी चार हजार चारशे, भिवापूर चार हजार पाचशे, बुलढाणा चार हजार तीनशे अशा पद्धतीने आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रामध्ये होता. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच तूर, हरभरा, मका, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.